इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूं और उसमें मर जाऊं।
मुंबईतील पवईमध्ये झालेल्या एका एन्काउंटरची देशभरात चर्चा होते. त्यात नेमकं आरोपीची चूक काय होती, त्याने काय करण्याचा प्रयत्न केला, यात शिंदेंच्या माजी मंत्र्यांचं कनेक्शन काय, याचीही चर्चा होते. विशेष म्हणजे आरोपीने त्याआधी एक व्हिडिओही प्रदर्शित केला होता, त्यामुळे या प्रकरणाची चर्चा अधिक होते. पवईत आर्य स्टुडिओला ऑडिशनच्या नावाखाली बोलवण्यात आलेल्या मुलांना ओलीस ठेवण्यात आलं होतं. या घटनेतील आरोपी रोहित आर्यने व्हिडिओ व्हायरल करून मी दहशतवादी नाही, माझ्या काही मागण्या आहेत असं म्हटलं होतं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आरोपीसोबत चर्चेचा प्रयत्न केला. त्याचवेळी काही पोलीस शिताफीने स्टुडिओच्या बाथरूममधून आत शिरले. या ठिकाणी रोहित आर्य आणि पोलिसांमध्ये चकमक झाल्याचं पुढे सांगितलं जात आहे. या चकमकीत आरोपी जखमी झाला. त्यानंतर आरोपी रोहित आर्यचा मृत्यू झाला असंही समोर आलं. त्याआधी रोहित आर्यचा एक व्हिडिओ समोर आला होता. त्यात त्याने काय म्हटलं होतं ऐका.
मैं रोहित आर्या, सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है। मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है और मेरे कुछ सवाल है। मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए। ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है। सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है। ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है। Let's change four मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ। अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर। इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ। मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमाटाइज डेफिनेटली होंगे। उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका ज़िम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका ज़िम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है। मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा। मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं।
और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके। Please do not trigger me to do some harm to anybody.
तर पवईत सतरा मुलांना ओलीस ठेवल्याची घटना घडली. दुपारी एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत तब्बल तीन तास या मुलांना डांबून ठेवलं होतं. या सर्व मुलांना ऑडिशनसाठी बोलावण्यात आलं होतं. सहा दिवसांपासून ही मुलं ऑडिशनला जात होती, मात्र दुपारी दीड वाजता मुलं जेवणासाठी बाहेर आली नाहीत. तेव्हा रोहित आर्याने मुलांना डांबून ठेवल्याचा प्रकार समोर आला. मुलं स्टुडिओतील एका खोलीतून खाली पाहत होती. त्यांच्या डोळ्यामध्ये भीती होती, पण काच बंद खिडक्यांमुळे त्यांचा आवाज खाली पोहोचत नव्हता. पण त्यांचे डोळे, चेहरा बरंच काही सांगत होतं. त्यामुळे काहीतरी अघटित घडत असल्याची कल्पना खाली असलेल्या लोकांना आली. परिसरात गर्दी सुद्धा झाली. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. बाथरूममधून त्यानंतर पोलीस आर्य स्टुडिओमध्ये गेले. त्यात रोहित आर्यने पोलिसांवर गोळीबार केल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यालाच प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी गोळीबार केला. याच गोळीबारात छातीला गोळी लागून तो जखमी झाला असंही सांगण्यात आलंय. रोहित आर्य हा डांबून ठेवण्यात आलेल्या मुलांवर हल्ला करण्याच्या तयारीत होता, त्यामुळेच पुढे हे सर्व घडल्याचं बोललं जात आहे. आता प्रदीप आर्याने हे का केलं तर त्यामागे सरकारी कारण असल्याचं पुढे आलंय. आरोपी रोहित आर्य याने सरकारवर दोन कोटी थकवल्याचा आरोप केला होता. गेल्या वर्षभरापासून तो पैसे मिळावेत यासाठी आंदोलन उपोषण करत होता. त्यावेळी मंत्री असलेले दीपक केसरकर याच विषयी काय म्हणालेत ऐका.
सरकारचा एक प्रोजेक्ट होता, म्हणजे जो रोहित आर्य नावाचा व्यक्ती जो होता, त्या व्यक्तीने वीस ते पंचवीस जणांना कोंडून ठेवलं होतं समजतं, कारण हे तुम्हाला सगळं प्रकरण नेमकं काय होतं ते माहिती आहे.
हे रोहित आर्या हे नी स्वच्छता मॉनिटर नावाचा त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हा हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे, कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते आणि त्या चौकटीमध्ये सर्वांनी काम करायला लागतं. अशा तऱ्हेने कोणाला तरी ओलीस धरणं हे चुकीचं आहे.
तर दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना त्याला स्वच्छता मॉनिटर करण्याचं टेंडर मिळालं होतं. माझी शाळा सुंदर शाळा अशी संकल्पना त्याने मांडली होती. या कामाचे दोन कोटी रुपये सरकारने थकवले होते. मात्र सरकारकडून कुठलीही दखल घेतली जात नसल्याने रोहितने प्लॅनिंग करून हे अपहरण नाट्य रंगवलं. त्यात सतरा मुलांना डांबून त्याने ठेवलं. त्यानंतरच हा संपूर्ण प्रकार घडला. याआधी त्याने पैशांसाठी उपोषण केलं होतं, मात्र यावेळी त्याने वेगळा मार्ग निवडला आणि पैसे मिळत नव्हते म्हणून हे सर्व केलं आणि त्यानंतरच हा सर्व प्रकार घडला. घडलेला प्रकार आणि हा एन्काउंटर याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.